हा आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना, तर त्या मंदिराची ओळख दाखवण्यासाठीच आहे. मित्रांनो, ह्या मंदिरातील जे श्री विष्णू मूर्ती आहे ना, तर ती साधारण 300 वर्षापूर्वी येथीलच या परिसरात पूर्ण लोकवस्ती होती, तर त्या ग्रामस्थांना मिळाली होती. पहिलं असं म्हणतात की हा पूर्ण जंगलाचा भाग होता, यायला वाट वगैरे नव्हती. पण येथील वेलदूर गावातील ग्रामस्थांकडून आहे ना इथे पाकडीचं वगैरे काम झालं, जेणेकरून भक्तांना वगैरे येता येईल. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बरेच दिवसापासून आहे ना मी जवळजवळ गुहागरपासून वेलदूरला जातोय, दापोलीत वगैरे जातोय, तर रस्त्यावरच एक मंदिराचं बॅनर बघतो मी. म्हटलं एक दिवस या ठिकाणी येऊया. काही लोकांनी आहे ना इथली भीती दाखवली होती की वाघ वगैरे आहेत, अन्य प्राणी वगैरे आहेत किंवा जाऊ नका वगैरे. तशी परिस्थिती होती नाही म्हणायला हरकत नाही, परंतु आज आपण आहे ना स्पेशली या मंदिराची भेट का घेतोय, कारण इथल्या ग्रामस्थांचा आपल्याला कुठेतरी सपोर्ट मिळाला आहे. सो हे मंदिर जे आहे ना मित्रांनो, तर वेलदूरमध्येच आहे. लहानपणी मी इकडे पोहायला वगैरे यायचो, पण कधी हे मंदिर माहीत नव्हतं. तुम्ही देखील कधी ह्या ठिकाणी येत असाल तर जेव्हा कधी याल ना त्यावेळी ह्या मंदिराला देखील भेट द्या. आणि हे थोडं अपरिचित मंदिर आहे, खूप छानसं या मंदिराला इतिहास आहे आणि तो इतिहास आहे ना जो तो आपण आजच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सिद्धेश्वर मंदिर गुहागरकडून वेलदूरकडे जाताना रस्त्यालगतच एक वाट घनदाट जंगलाकडे जाते. त्या वाटेने जाता पुढे आपण मंदिरापाशी पोहोचतो.
मंदिरासाठी मित्रांनो येताना ना अशी काहीशी वाट आहे, छोटंसं धरण आहे, त्या धरणाच्या इथून आपल्याला आहे ना पुढे नंतर पायऱ्या चढत चढत मंदिराकडे जावं लागतं. पहिलं असं म्हणतात की हा पूर्ण जंगलाचा भाग होता, यायला वाट वगैरे नव्हती, पण येथील वेलदूर गावातील ग्रामस्थांकडून आहे ना इथे पाकडीचं वगैरे काम झालं, जेणेकरून भक्तांना वगैरे येता येईल. दरवर्षी mahashivratri आहे ना या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो. आता तुम्ही बघताय आपण मागच्या वाटेने आलो, मागे एक धरण लागतं, ते धरण ओलांडून आपल्याला इकडे यावं लागतं. आता समोर आपले मंदिर आहे, मंदिर तुम्हाला दाखवतो. मंदिरात प्रवेश करूया, दर्शन घेऊया.
हे मंदिर 300 वर्ष जुने असल्याचे सांगितले जाते. या मंदिराचे बांधकाम पांडवकालीन किंवा शिवकालीन असल्याचे संदर्भ लावले जातात. मंदिराचे स्थापत्यशास्त्र आकर्षक आहे. वेळणेश्वर मंदिर, टाळकेश्वर मंदिर व हे सिद्धेश्वर मंदिर यांची बांधणी एकाच कालखंडातील असावी असा देखील अंदाज बांधला जातो. हे मंदिर अपरिचित असल्या कारणाने याचा इतिहास फार कमी लोकांना माहीत आहे, त्यामुळे ठोस कोणतीही माहिती देता येत नाही.
घनदाट जंगलात असलेल्या या मंदिराकडे आता जाण्यासाठी सुस्थितीत पायवाट केलेली आहे. मंदिर परिसरात नंदी, दीपमाळ, एका बाजूला समाधी आहे व मंदिराच्या डाव्या बाजूला श्री विष्णूंचे शाळीग्राम शिळेतील मूर्ती असलेले मंदिर देखील आपल्याला पाहायला मिळते.
शाळीग्राम शिळेतील ही श्री विष्णूची मूर्ती आहे ना जवळजवळ 350 ते 300 वर्ष जुनी आहे. असे म्हणतात की ह्या ठिकाणी पहिले लोकवस्ती होती. या ठिकाणी खाली कोंडी म्हणून एक नदीचं पात्र आहे, तर त्या पात्रामध्ये येथील लोकवस्तीतील लोकांना ही मूर्ती सापडली होती. त्याने तिथून ती मूर्ती काढून ह्या ठिकाणी तिला आणून ठेवलं होतं. जवळजवळ 2022पर्यंत ही मूर्ती मूळ आता ज्या गाभाऱ्यात आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली नव्हती. परंतु नंतर ग्रामस्थांनी थोडा विचार केला की ह्या मूर्तीची स्थापना करावी, थोडी डागडुजीकरण करावं, म्हणून येथील ग्रामस्थांनी ना ह्या मूर्तीला हलवण्याचा प्रयत्न केला. परंतु महेश पेवेकर ह्या कारागिरांचा जोपर्यंत हात लागला नाही ना तोपर्यंत ही मूर्ती गाभाऱ्यात स्थापन झाली नव्हती. असं म्हणतात की महेश पेवेकर ह्या ग्रामस्थांनी या मूर्तीचं काम केलं आणि त्यानंतर ही मूर्ती गाभाऱ्यामध्ये स्थापन झाली. मित्रांनो, पूर्ण मंदिर परिसर बघाल, सिद्धेश्वराचं मंदिर असेल किंवा श्री विष्णू मंदिर असेल, तर हे संपूर्ण बांधकाम जे आहे ना ते बघायला गेलात ना तर 300 वर्ष जुनं असावं. मला एवढी मंदिरांमधली माहिती नाही, परंतु एखाद्या आपल्या बघण्यावरून आपण सहज सांगू शकतो की 300 वर्ष तरी हे मंदिर जुनं असावं. आता इथे एक मित्रांनो दीपमाळ आहे. दीपमाळ या ठिकाणी सुद्धा आहे, तिकडे सुद्धा आहे. असं म्हणतात की दीपमाळवरून आहे ना मंदिराची साधारण आहे ना त्याचा इतिहास किंवा त्या मंदिराची बांधणी किंवा बांधकाम कधी करण्यात आलं आहे ना हे ओळखता येतं. अजून मित्रांनो मागाशी जसं की तुम्हाला बोललो की अजून एक मला या ग्रामस्थांकडून गोष्ट कळाली, तर ती म्हणजे या ठिकाणचं हे स्थान. तर मित्रांनो पहिलं आल्या आल्या ना मला वाटलं की फक्त बेलाचं झाड आहे, नंतर इथे पूजा केली आहे म्हणून मी विचारलं की पूजा का करण्यात आली, म्हटलं इथे कोणतं स्थान आहे, तर असं सांगण्यात आलं की ह्या ठिकाणी म्हणजे पहिली ह्या ठिकाणी जी लोकवस्ती होती, आता हे पूर्ण जंगल आहे, पहिले ह्या ठिकाणी मित्रांनो लोकवस्ती होती. तर या लोकवस्तीतील एक गृहस्थ त्यांनी ह्या ठिकाणी ना जिवंत समाधी दिली होती. आता ह्यांचीच काही पिढी आहे जी अलिबागला आहे म्हणतात. जर कोणी ही व्हिडिओ बघत असेल तर त्यांना नक्कीच माहिती असेल की हे स्थान काय आहे ते. आता इथे बेलाचं झाड आहे आणि ह्या बेलाच्या झाडाचं तुम्हाला महत्त्व माहितीच असेल की शिवपिंडीवरती हे बेलाच्या झाडाचं पान ठेवलं जातं. सो असं हे ठिकाण आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी जिवंत समाधी घेण्यात आली होती. तर मित्रांनो ही होती आजच्या श्री सिद्धेश्वर मंदिराची माहिती. काही मंदिर मित्रांनो आहे ना अपरिचित आहेत, परंतु त्यांचा कुठेतरी इतिहास असतो, तो काढण्याचा आपण प्रयत्न करतोय. बऱ्याचशा व्हिडिओ मी मित्रांनो मंदिराच्या करतोय आणि त्याचं करण्याचं कारण एकच की कुठेतरी ना ह्या मंदिरांना आहे ना इतिहास जो असतो ना तर तो बाहेर पडला पाहिजे. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.